नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी जात आहे लोकल तूर अवकालेले आठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी बघा जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. मुरुम या ठिकाणी जात आहे गज्जर तूर अवकालेले पासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी हायब्रिड तूर आहे अवकालेले एक क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. साक्री धुळे या ठिकाणी जाते हायब्रिड तूर, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल.